स्टार प्रवाह वाहिनीवरील Aai Ani Baba Retire Hot Aahe ही मालिका गेल्या वर्षी दोन डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत आई बाबांचं रिटायरमेंट नंतरचं आयुष्य, घरगुती जबाबदाऱ्या अशी कौटुंबिक गोष्ट पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेते मंगेश कदम यांसारखे दमदार कलाकार या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहेत. त्यामध्ये त्यांच्या भूमिकेचं नाव शोभा आणि यशवंत किल्लेदार अशी आहे. Aai Ani Baba Retire Hot Aahe या मालिकेत अभिनेता आदिश वैद्य मकरंद किल्लेदार ही भूमिका साकारत होता. मात्र काही दिवसांपूर्वीच इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत अभिनेत्याने तो मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं जाहीर केलं होतं. मालिका सोडण्यापूर्वी मकरंद ही भूमिकेतून मी तुमचा निरोप घेत आहे अशी पोस्ट आदिशने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. तर आता आदिशने अचानक मालिका सोडल्यावर त्याच्याऐवजी मकरंदच्या भूमिकेसाठी कोणाची वर्णी लागणार, रिप्लेसमेंटची भूमिका कोण साकारणार याबद्दल सर्वत्र चर्चा रंगल्या होत्या. अखेर Aai Ani Baba Retire Hot Aahe या मालिकेत मकरंदच्या रूपात एक नवीन अभिनेता झळकणार आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेल्या आदित्य म्हणजेच अभिनेता अमित रेखीने आता स्टार प्रवाहच्या या मालिकेत एंट्री घेतली आहे. Aai Ani Baba Retire Hot Aahe या मालिकेत अमित रेखी इथून पुढे आदिशच्या ऐवजी मकरंद किल्लेदार हे पात्र साकारणार आहे. अमित रेखी पोस्ट शेअर करत लिहितो, तुमच्यासाठी मकरंद किल्लेदार ही भूमिका घेऊन येत आहे. Aai Ani Baba Retire Hot Aahe पाहायला विसरू नका. त्याच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव करत अमितला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेता अमित रेखीला मकरंद किल्लेदार या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.